गणेश पूजेचे हे नियम प्रत्येकालाच माहिती असायला हवेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणेश पूजेचे नियम. श्री गणेशाय नमः. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानाच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून यजमानाचे औक्षण करावे. घरी आणण्यासाठी जी मूर्ती शक्यतो एक वितभर किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी असावी. जास्त मोठी मूर्ती घरामध्ये बसवू नये. ती मूर्ती आसनस्थ असावी. उभी असलेली मूर्ती घरामध्ये बसवू नये. उजव्या सोंडेचा गणपती कडक आणि डाव्या सोंडेचा गणपती सौम्य अशी समजूत आहे. त्यामुळे डाव्या सोंडेचा गणपतीच घरामध्ये बसवावा. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहे तुम्ही, त्या ठिकाणी थोडे तांदूळ घालून पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर मूर्ती स्थापन करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करूनच ठेवावे. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी 7 सप्टेंबरला असणार आहे. यापासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्थीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. 17 सप्टेंबरला लाडक्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा 2 तास 31 मिनिटांचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी ते 10 वाजून 35 मिनिटांपर्यंत पूजा करू नये. हा काळ राहू काळ असणार आहे. गणेश मूर्ती स्थापन करायची शुभ वेळ आहे सकाळी 8 वाजता ते 9 वाजून 33 मिनिटे शुभ वेळ आहे. दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपासून ते 2 वाजून 11 मिनिटांपर्यंत चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना करा. म्हणजेच काय, तर सकाळी 8 वाजता ते 9 वाजून 33 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे आणि त्यानंतर दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपासून चालू होणार आहे ते 2 वाजून 11 मिनिटांपर्यंत तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. हे विधात्या देवनायका गणपती, तू प्रसन्न होऊन माझे सर्व कार्य सिद्धीत जावो, तसेच सर्व विघ्ने नष्ट होऊत हा मंत्र म्हणावा गणपती स्थापन करताना. मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायच्या आहे, पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिव्रत व्हावे, कपाली तिलक धारण करावे, मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. घराच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नये. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावे, महिला वर्गावर हा भार टाकू नये.
आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समय, निरांजन, उदबत्ती, कापूर आदीची योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी, म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. जमत नसल्यास या उलट केले तरी चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर ही दिशा नको. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरांजनमध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार करून ठेवाव्यात. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी. काडीपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमध्ये दिवे मिळतात, तेव्हा दिवा न विझवण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमले तर दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल टाकावे किंवा तूप भरपूर घालावे. गंध, हळदी कुंकू लावावे आणि अक्षता व्हाव्यात आणि नमस्कार करून घ्यावे. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर बदाम, सुपारी, खारीक, खोबरे, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे 5 विडे देवाकडे ठेवावेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे ठेवले तरीसुद्धा चालतील. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जी सर्व काही मिठाई असेल ते बॉक्ससहित ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत ठेवावे. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करावी. सकाळी आणि संध्याकाळी धूप दीप लावून नमस्कार करून घ्यावा. घरातील वातावरण प्रसन्न राहावे, त्याचप्रमाणे मनही आनंदमय राहते. दररोज फुलांचा हार घालावा. पूजेसाठी सगळे निर्माल्यात व्यवस्थित ठेवावेत. विसर्जनाच्या दिवशी पाण्यात सोडून द्यावे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूजा दररोज करू शकता. असे नियम पाळून तुम्हाला गणपतीची ही पूजा करायची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.